असेल अजूनही तर त्यांना खरोखरच सुरक्षा पुरवणं हे पोलिसांचं काम आहे. सामाजिक कार्यकर्त्या मंगला खिंवसरा यांनी संताप व्यक्त करतानाच आता पुरुषांना काही गोष्टी शिकवण्याची आणि प्रबोधन करण्याची गरज असल्याचं म्हटलंय.
तिचं तर मृत्यूपूर्व जबाब झालेला आहे. तिने सांगितलेलंच आहे की कोणी तिला जाळलंय म्हणून. आता ह्याच्यामध्ये ती गेली ही तर दुःखद घटना खूपच आहे, पण तिच्याबद्दलच्या सहवेदना व्यक्त करत असताना आम्ही महिला संघटना म्हणून आता पुढे काय करणार आहोत? मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या स्त्री पुरुषांनी खूप गंभीरपणे ह्या सगळ्या घटनेचा विचार करण्याची गरज आहे. शासनाने तर खूपच गंभीर होण्याची गरज आहे. आणि म्हणून आज आम्ही अंत्यला जाणार आहोत. तिच्या अंत्ययात्रेला आम्ही हजर राहणार आहोत आणि तिथे काय काय नेमकं घडतंय आणि पोलिसांनी काय काय केलंय हे सगळं बघून पुढची सगळी जी काही पायरी असेल आमच्या सगळ्या चळवळीची ती आम्ही घेऊ. पण ह्या निमित्ताने मला एक सरकारला पुन्हा एकदा सांगायचंय की तिघी जणीच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये ही घटना घडली. आपण फक्त आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, आम्ही त्यांना आर्थिक सहाय्य करू एवढं म्हणून थांबू नका. तर अशी घटना पुन्हा महाराष्ट्रात घडणारच नाही ह्याची काळजी आम्ही कधी करणार आहोत की नाही याचा विचार मला असं वाटतं उद्धव ठाकरे सरकारने केला पाहिजे, खूप गंभीरपणे केला पाहिजे. आणि आता खरं तर प्रबोधन हे पुरुषांचं करण्याची वेळ आलेली आहे.
वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. हिंगणघाट इथे प्राध्यापिका आणि Aurangabad इथल्या जळीत महिला प्रकरणाचा निषेध करण्यासाठी आज वर्धा शहरामध्ये सर्वपक्षीय मोर्चा आणि कडकडीत बंद पाळण्यात येतोय. या मोर्चामध्ये शहरातील शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, अनेक सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. थोड्याच वेळात हा मोर्चा प्रत्यक्षात सुरू होईल. महिलांवरच्या वाढत्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. नरेंद्र मते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नरेंद्र, किती वाजता हा मोर्चा सुरू होतोय, कुठे हा मोर्चा काढला जाणार आहे?
मिलिंद मिलिंद हा मोर्चा वर्ध्याच्या शिवाजी चौक येथून काढण्यात येणार आहे. सर्वपक्षीय समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होणार आहे. शिवाजी चौकातून निघालेला मोर्चा हा सोशालिस्ट चौक, निर्मल चौक मार्गे, अंबिका चौक मार्गे तो आंबेडकर पुतळ्याजवळ जाणार आहे. तिथे एक सर्वपक्षीय सभा होणार आहे, तिथे निषेध केला जाणार आहे. न काही ही मोर्चाचे जे नेतृत्व करणारे लोक आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत. आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. याच्या पार्श्वभूमीवर वर्ध्यातल्या ज्या मॉर्निंग शिफ्टमध्ये जे चालणाऱ्या शाळा महाविद्यालय आहेत त्या आजचा सकाळपासूनच बंद ठेवण्यात आलेले आहे.
कोणताही कोणतेही विद्यार्थी शाळेत अजूनपर्यंत पोहोचलेले नाही आणि उत्स्फूर्त अशा बंदची सुरुवात म्हणता येईल, कारण का शाळा महाविद्यालयांनी शाळेला सुट्ट्या दिल्या आहेत, त्यामुळे या एक प्रकारे या बंदला आतापासूनच सुरुवात झाली असं म्हणता येईल. पोलिसांनीही या बंदच्या पार्श्वभूमीवर आपली तयारी केलेली आहे.
बर
सर्व नागरिक रस्त्यावर उतरतील, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांनी पण तयारी केलेली आहे.
बर नरेंद्र, किती वेळात हा मोर्चा सुरू होईल आता?
सर्व सामाजिक संघटना आता अकरा वाजता हा मोर्चा शिवाजी चौकातून सुरू होणार आहे.
बर
हळूहळू कार्यकर्ते जमायला लागलेले आहेत आणि काही वेळातच या मोर्चाची पार्श्वभूमी कळतील.
ठीक ठीक आहे नरेंद्र, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. हिंगणघाट जळीत प्रकरणातील पीडित तरुणीचा जीव वाचवण्यासाठी सध्या जोरात धडपड सुरू आहे. नागपुरातील ऑरेंज सिटी रुग्णालयाचे डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करतायत. पीडिता उपचाराला प्रतिसाद देत असून युवती डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असून बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करते असं डॉक्टरांनी म्हटलंय. तर पुढच्या पंधरा दिवसात आरोपपत्र दाखल करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. राज्य सरकार त्यासाठी वेगानं हालचाली करत आहे. त्याचप्रमाणे आरोपपत्र दाखल केल्यानंतर खटला एका महिन्याच्या आत निकाली काढण्याचा प्रयत्नही केला जाईल असंही सूत्रांचं म्हणणं आहे. हे सर्व शक्य होण्यासाठी एका विशेष पोलीस पथकाची स्थापना करण्यात येते. योग्य आणि ठोस पुरावे गोळा करण्याची जबाबदारी या पथकाची असेल.
कंडिशन क्रिटिकल आहे पण स्टेबल आहे, व्हायटल स्टेबल आहे, फुल ऑन करत आहे, सगळ्यांना ओळखतो आहे आणि पण डोळ्याचं आहे ते सूज आता सतत सध्या तसंच आहे आणि विजन टेस्टिंग तर आता दोन तीन दिवस नंतरच आपण करू. राईल्स ट्यूब फिडिंगसाठी अटेम्प्ट केलं होतं, पण राईल्स ट्यूब फिडिंग तरी सुजन जास्ती असल्यामुळे आताही I V फ्लुइड्सवर आहे.
विदर्भात हिंगणघाट इथे एकतर्फी प्रेमातून या प्राध्यापिकेला जाळण्याचा प्रयत्न झाला. हा अतिशय संतापजनक प्रकार असून या प्रकरणी अटकेत असलेल्या नराधमाला पोलीस तपासासह अन्य कायदेशीर बाबींमध्ये विलंब न करता जलद गतीने या प्रकरणाचा निकाल लावावा आणि हैदराबादमधल्या घटनेप्रमाणे या मारेकऱ्याचं थेट एन्काउंटर करावा अशी मागणी केली काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी.
इतकं वाईट वाटतं, वारंवार हे विषय होतात. हा तर मुलगा रेड हँडेड पकडला गेला. मी विनंती करते सगळ्यांनाच की मुलींवर जेव्हा असे हे होतात तेव्हा एफ आय आर आणि ह्या सगळ्याची वाट न बघता जेव्हा तुमच्याकडे रेड हँडेड प्रूफ आहे की हा मुलगा असं त्या मुलीला छळतोय आणि वन साइडेड आहे, ताबडतोब त्या, त्या मुलाला उचलून त्याला धमकी देऊन त्याचा काहीतरी बंदोबस्त करण्याची सोय पोलीस स्टेशनच्या माध्यमातून झाली पाहिजे. तर आपण सगळे तिच्यासाठी मला असं वाटतं प्रार्थना करूयात आणि लवकरात लवकर तिला न्याय मिळाला पाहिजे. ह्या मुलाला लवकरात लवकर, नाही तर हैदराबाद सारखं काहीतरी करा किंवा नाही तर त्याची लवकरात नव्वद दिवसामध्ये निकाल लावून त्याला सजा झाली पाहिजे, अशी आशा मी व्यक्त करते.
सागर सुरवसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोनवरनं. सागर, अतिशय आक्रमक झालेल्या दिसल्या प्रणिती शिंदे.
निश्चितच मिलिंद सर, या ठिकाणी आपण पाहतोय की हैदराबादची जी घटना झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये प्रणिती शिंदे यांनी अशाच पद्धतीने रुद्रावतार जो आहे तो या ठिकाणी घेतलेला पाहायला मिळाला होता. त्यांनी त्या घटनेचं समर्थन केलं होतं. ज्या पद्धतीने ह्या चार लोकांना एन्काउंटर करून मारण्यात आलं त्याच पद्धतीनं ह्या वर्ध्यातील जी घटना घडली त्यातील जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत करावं अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती या ठिकाणी प्रणिती शिंदेंनी दाखवलेली आहे, आपली बोलून दाखवलेली आहे. खरं तर ही खूप मोठी गोष्ट म्हणायला पाहिजे, कारण एखादी आमदार ही महिला आमदार अशा पद्धतीने अग्रेसिव्हली भूमिका मांडते समाजासमोर, त्यामुळे निश्चितच समाजावर त्याचा परिणाम देखील होऊ शकतो आणि हैदराबादच्या घटनेची पुनरावृत्ती होणार का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. कारण घटनाच अशा पद्धतीच्या आहे की त्या ठिकाणी प्रणिती शिंदे स्वतःला रोखू शकल्या नाहीत. मी आमदार असले तरी अशा घटनेचं मी समर्थन करते, कारण वारंवार होणारे जे अत्याचार आहेत महिलांवरती, अशा पद्धतीने जीवघेणे अत्याचार आहेत ते कुठेतरी रोखणं या ठिकाणी गरजेचं असल्याची देखील भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
बर बर सागर, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.